तर कशा आहात सर्वजण? तर आज सकाळचं जेवण लवकरच बनवायचं आलो आहे. म्हटलं चला आज आज मिस्टर म्हणाले तर मला भजे बनवून दे, तर म्हटलं चला पहिल्यांदा आपण भजेच असे बनवून घेऊ. त्यामुळं भजे बनवायचे चाललेत. आज मी भाजी वगैरे चपात्या बनवायच्या आहेत, पीठ मळून ठेवलेलं आहे, बघू शकताय असं. तर आज स्वयंपाक अमृताकडं आहे, त्यामुळं ती लागली जेव स्वयंपाक बनवायला. मी बसले आपली सायकल बघत. तर झाला का नाही सगळ्यांचा स्वयंपाक वगैरे, चहा वगैरे? रोज कसं असतंय, रोज सकाळी आमच्यात नाश्ता असतोय आणि मग नंतर जेवण बनवतोय. पण आज जरा बाहेर जायचं असल्यामुळं आज लवकरच चालू आहे. नाश्ता बनवला नाही, डायरेक्ट स्वयंपाकच बनवायचं चालू आहे. आणि नंतर काय होतंय, जरा वेळ झाला स्वयंपाकाला, एक गरम व्हायला खूप चालू होते, त्यामुळे लवकर जेवण बनवलेलंच बरं वाटतंय जरा. आता उन्हाळा भ भरपूर असा उन्हाळा पडायला चालू झाले. आणि त्या चिमण्यांसाठी थोडं पाणी ठेवलेलं आहे, रोजच असं पाणी ठेवते ते. आज जरा पाणी कमी झाले त्यामुळं त्यात पाणी पण ओतले. आणि उन्हाचं असं भरपूर असं चिमण्या येऊन पाणी पितात, त्या म्हणजे झाडाखाली येऊन बसतात, उड्या मारतात, छान वाटते असं आम्ही बघत बसतोय. कारण मुख्य जना प्राण्यांना काय आपलं खायला दिलं प्यायला दिलं तर ते रोजच येत असतात. रोज ऊन पडले की रोज भरपूर अशा चिमण्या तिथे येतात. तर म्हटलं त्याला चहा पण बनवू आता. तर आता हे टायमिंग आहे दुपारचं बरं का, दुपारचं चारचं टायमिंग आहे, चार वाजता चहा ठेवला आहे. तर आता अमृताचं पण चाललं आहे झाडायचं वगैरे बाहेर, म्हटलं तोपर्यंत आपण चहा बनवू. आणि आज शनिवार आहे, शनिवार असल्यामुळं कसं आहे आमच्या इथं इथं भाजीपाला मिळ म्हणजे शनिवारी बाजारच असतो आहे, भरपूर असा मोठा बाजार भरतो आहे, त्यामुळे बाजारात पण जायचं आहे आपणाला. म्हटलं चला चहा थोडा करून घ्यायचा आणि नंतर जायचं. तर असा चहा बनवून घेतला आहे. आणि उन्हाळ्याचं जरा बनवायचं असतं आहे, मग इथं जवळ लांब पण आमच्या इथं कसं सोमवार मंगळवार दोन बाजार भरतात, तर गुरुवारी सोमवारी गुरुवारी तीन बाजार भरतात आणि शनिवारी. तर गुरुवार आणि सोमवार असा गावात बाजार भरतो आणि इथं शनिवारचा जवळ आमच्या घराजवळ असतो आहे. म्हटलं चला उन्हाळ्याचं बनवण्यासाठी आपणाला बटाटा वगैरे जवळजवळ आणू, म्हणून आम्ही बटाटा आणण्यासाठी गेलो. तर ते पाच किलो बटाटो आणले. म्हटलं चला आता तेवढं आपण उद्याच्याला चिप्स पण बनवायचं आहे. तर रात्री यायला आम्हाला मग भाजी वगैरे घेऊन चार वाजता गेलं, सहा सात वाजले. म्हटलं आता राहू दे, आता काय बटाटे चिप्स वगैरे पाडायचं नाही, उद्या पाडू. तर त्याला थोडं पाण्यात पण टाकायला लागतं. पाण्यात टाकल्यानंतर जरा बटाटा नरम झाला ना मग चिप्स पाडायचं आहे आपणाला. आणि रात्रभर पाण्यात ठेवून नंतर दुसऱ्या दिवशी शिजवायचं आहे. तर टमाटर, बटाटा, गाजर असं भरपूर, वाटाणा असं भरपूर मग भाजीपाला भाजीपाला आलेला आहे बाजारमध्ये. कोथिंबीर मात्र जरा आता महाग व्हायला लागलेले.
तर बघा बाजारात गेलते मी आणि बटाटा आणलाय. आता याचं आपल्याला चिप्स बनवायचं. तर मी काय करणार आहे, उद्या त्याला पाण्यात टाकणार, संध्याकाळी बटाटा खिसणार आणि पाण्यात टाकणार आहे. म्हणजे जी वरची साल वगैरे काढायची आपल्याला, पण आता काय संध्याकाळ झालेलं आहे त्यामुळं आता काय याची साल वगैरे काढून पाण्यात टाकू शकत नाही. तर आपल्याला हे उद्या दिवसभर पाण्यात टाकायचं आणि संध्याकाळी याचं चिप्स पाडून परवा दिवशी आपल्याला चिप्स बनवायचे.
कृष्णा
तर मिरची वांगी बघू शकता एकदम फ्रेश आले, ताजी वांगी एकदम ताजे आहेत, काट बिट आहेत अशी काट वांगी. तर याची आपल्याला भरून पण भाजी बनवायची आहे छानपैकी.
एवढं किती
आणि ही लाल भाजी आहे, लाल मातीची, लाल राजगिरा म्हणतात ते आम्हाला आमच्याकडे. लाल राजगिरा, लाल राजगिरी भाजी म्हणजे खावायला छान असते शरीराला. कोथिंबीर, आता कोथिंबीर पण महाग झाल्या बरं का उन्हाळ्याच्या, दहा रुपयाची पेंडी वीस रुपयाला झाली आता. आणि वल्ली मोडाची मटकी पण आणलेली, दोडका दोडका काकडी ते पण मी आणले. तर दोडक्याची भाजी पण आपल्याला छानपैकी बनवायची. जरा खूप दिवस झालं दोडका आणलाच नव्हता, म्हणलं चला आता दोडका पण घेऊ. दोडका सुद्धा आता महाग झाले बरं का. आता उन्हाळ्यात कसं, उन्हाळा म्हणजे पाणी वगैरे कमी पडतंय ना माणसांना, शेतकऱ्यांना, तर भाज्या सगळ्या महाग होऊन जातात.
हा
तर अशा प्रकारे. आणि मोहरी पण आणली आपल्याला, इडलीची चटणी वगैरे बनवली तर त्यात मोहरी लागते रोज आपल्या जेवणामध्ये.
हा कुठं आहे?
तर मोहरी पण अशी आणली बाबा पावशेर, ती एवढीच अशी पावशेर आहे छानपैकी.
घेऊन जाईल.
तर एवढी आपल्याला एक दोन महिने जाते. काय हा काय करावं पोरगं आता येऊन बसलंय, मोठे बाहेर गेले, पोरगी बसले इथं माझ्याबरोबर. मोठी कशी लांब लांब पडते, जवळ येत नाही, ती बारकी बसते जवळ. तर चला असाच व्हिडिओ बघत राहा. बंद करा.